सत्याने छान अशी खिचडी मीरासाठी केलेली असते आणि तो मीराला छान अशी खिचडी भरवत असतो. तो म्हणत असतो, धूमकेतू माझं चुकलं, मी खरं तर तुझी माफी मागायला पाहिजे होतं, पण काय करणार, तू तिथून गायबच झालीस आणि तुला शोधे शोधेपर्यंत हा दिवस आला. खरंच धूमकेतू मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच मीरा सत्यजितला म्हणते, आधी चुका करायच्या आणि नंतर माफ कर असं म्हणायचं. तुमच्यामुळे या घरातल्यांचं किती बोलणं मला ऐकावं लागलंय, तुम्हाला याची जाणीव तरी आहे का? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, धूमकेतू माझं खरंच चुकलं, मी तुझी माफी मागतो. तेव्हा मीरा बोलते, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आपली भांडणं ही आपल्या बेडरूममध्येच राहावी, घरात चार चौघात त्या भांडणं उगाच न्यावी नाही. पण नाही, तुम्ही मात्र माझं काहीच ऐकलं नाही. तुम्ही काय केलं, ती भांडणं चार चौघात नेली, चार चौघात ती भांडणं वाढवलीत. मला खरं तर तुमच्या याच गोष्टीचा खूप राग आलाय. तुम्ही असं का वागलात? मला खरं तर अजिबात तुमची ही गोष्ट आवडलेलीच नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, सॉरी बोललो ना, माफ कर ना मला. तेव्हा मीरा बोलते, नाही, मी तुम्हाला नाही माफ करणार, कारण तुम्हाला जर का तुमच्या चुकांची जाणीव असती तर तुम्ही स्वतः मला स्वीकारलं असतं, माझा बायको म्हणून स्वीकार केला असतात, पण नाही, तुमच्या तोंडातून तसे शब्दच येत नाहीत. तेव्हा सत्या स्वतःशीच म्हणतो, काय करू मी, मला तर कळतच नाही, काय करावं तेच समजत नाही. बाप पण इथं नाही, नाही तर बापला विचारलं असतं. सत्या तसाच बाहेर आलेला असतो. तेवढ्या समोर देविका असते. त्याच वेळेला देविकाला सत्या म्हणतो, हे बघ देविका, धूमकेतूची तब्येत बरी नाही, उगाच संध्याकाळच्या जेवणाची वाट तिच्याकडून पाहू नका. जर का तुम्ही असं केलं तर बरं होईल, आणि जर का तिला जेवणाला लावलीत तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, लक्षात ठेवायचं. तेवढ्यात निरूपा येते आणि निरूपा सत्यजितला म्हणते, ए पनवती, तू काय मला धमकी देतोस? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धमकी नाही, तुला काय करीन ना ते माहिती नाही, माझ्या बायकोला त्रास द्यायचा नाही. एवढीच जर का जेवायची हौस असेल ना तर स्वतःच्या सुनेला सांग, स्वतःच्या सुनेला सगळं जेवण बनवायला सांग आणि जेव, पण माझ्या बायकोला त्रास द्यायचा नाही. आणि अगदी निरूपा आत्ताच सांगतो हा, जर का तू तिच्या वाटेला जायचा प्रयत्न केला, जर का तिला काही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर मी तुला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र निरूपा चांगलीच घाबरलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या लक्ष्मीला भेटण्यासाठी फुलबागेत आलेला असतो. त्याच वेळेला लगेच फुलाच्या स्टॉलवर जेव्हा तो येतो तेव्हा लक्ष्मी सत्याला म्हणते, जावई बापू तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा सत्यजित म्हणतो, सासू मला माहिती आहे मी तुझ्या लेकीचा जेवढा गुन्हेगार आहे त्यापेक्षा जास्त मी तुझा गुन्हेगार आहे, कारण लग्नात मी वचन दिलं होतं तुझ्या लेकीला अगदी सुखात नांदवेल, पण मी मात्र तसं काहीच केलं नाही. मी मात्र तिला खूप त्रास दिला, तिचा अपमान केला, चार चौघात तिला बडबडलो, तिला नाही नाही ते बोललो, म्हणूनच म्हणूनच मी तुझी माफी मागतो. त्याच वेळेला लक्ष्मी लगेच सत्याला म्हणते, जावई बापू तुम्हाला माझी माफी मागायची गरज नाही, पण तुम्ही इथे का आलात ते सांगाल का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या म्हणतो, मला ना गजरा पाहिजे, गजरा, मला धूमकेतूला प्रपोज करायचंय, प्रपोज. तेव्हा लक्ष्मी बोलते, काय खरंच तुम्ही बोलताय ते खरंच करायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्या बोलतो, हा सत्या जेव्हा बोलतो ना तेव्हा खरंच बोलतो, हा कधीच खोटं बोलत नाही. सत्याचा सबूत म्हणजे सबूत. मी सांगितलं ना मला धूमकेतूला प्रपोज करायचंय, त्यासाठी मला गजरा द्या. तेव्हा लक्ष्मी स्वतःच्या लेकीसाठी गजरा देते आणि सोबत गुलाबाचं एक फूल देते. त्यावेळेला सत्या बोलतो, पण माझ्या बायकोला तर गजरा आवडतो, तूच सांगितलंस, मग आता गुलाबाचं फूल कशाला? तेव्हा लक्ष्मी बोलते, जावई बापू खरंच तुम्ही खरंच तुम्ही खूप साधे आहात, असं का वागता जावई बापू तुम्ही? मला तुमचा हा साधेभोळेपणा ना खूपच आवडतो, पण एवढं सुद्धा साधं असू नये. अहो प्रपोज करणार आहात ना बायकोला, मग गुलाबाचं फूल नको का? गुलाबाचं फूल सुद्धा घेऊन जा आणि तिला प्रपोज करा. गुलाबाचं फूल प्रेमाचं प्रतीक आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा सत्या बोलतो, असेल, मला काही माहिती नाही ना. तेव्हा लक्ष्मी बोलते, माहिती आहे माहिती आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे, तुमच्या डोळ्यातच दिसतंय, पण आता जा, माझी लेक तुमची वाट बघत असेल. इकडे मीरा मात्र झोपलेली असते. ती सत्यजित सत्यजित अशी हाक मारत असते, अहो या ना, तुम्ही कुठे गेलात? परत रागून गेले वाटतं. तेवढ्या सत्यजित येतो आणि मीराला बोलतोय, धूमकेतू उठ, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. तेव्हा लगेच मीरा उठते आणि बोलते, तुम्ही कुठे गेला होतात? तुम्हाला जरा काही बोलले तर तुम्ही गायबच होता, असं का करता तुम्ही? अहो जरा समजून घेत जा ना हो, मी जे काही बोलते ते तुमच्या भल्यासाठी बोलते, तुम्हाला का कळत नाही हो? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं हो मला माहिती आहे ते, तू माझ्या भल्यासाठी बोलतेस ती.
ते तुम्हाला सांगायची गरजच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी जे बोलणार आहे ते गुपचूप ऐकून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय झालं? त्यावेळेला सत्यजित मीराचा हात हातात घेतो आणि मीराला बोलतो, मीरा खरं सांगू का, माझ्या आयुष्यात कधी प्रेमळ बायको भेटेल किंवा माझ्यावरती प्रेम करणारी बायको भेटेल असं मला वाटलंच नव्हतं, पण देवाच्या कृपेने तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझ्या आयुष्याचं सोनं झालं. खरं सांगू का, प्रेम म्हणजे काय मला समजलंच नव्हतं. त्याच वेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो काय बोलताय तुम्ही? त्याच वेळेला सत्यजित म्हणतो, अगं थांब ना, माझी लिंक तोडू नकोस, आधीच माझ्या डोक्याला ताप झालाय, तुझा राग घालवता घालवता माझे नाकी नऊ आलेत आणि तू उगाच मधी मधी बोलू नकोस. धूमकेतू तुला खरं सांगू का, माझ्या आयुष्यात तू आलीस आणि माझं आयुष्यच बदललं. घरातल्या जबाबदाऱ्या कशा घ्यायच्या हे मला कळलं. खरं सांगायचं तर दारू सुद्धा मी तुझ्यामुळे सोडली, हेच धूमकेतू समजून घे. आणि खरं सांगू का, मला माझी चूक कळले, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, मी तुला मनापासून बायको मानतो. आणि खरोखर तो गुडघ्यावर बसतो आणि मीराला गुलाबाचं फूल देत म्हणतो, धूमकेतू बघ माझं प्रपोजल ऍक्सेप्ट करतेस का, कारण मला तर तू खूप लय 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 म्हणजे लय आवडतेस. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश होते आणि सत्या मीराच्या डोक्यात गजरा मारतो. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो. मीरा सत्याला मिठी मारते. त्यावेळेला सत्या मीराला जवळ घेतो आणि मीराला बोलतो, धूमकेतू आता कोणीही आपल्या नात्यामध्ये यायचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा मी त्याला आपल्या नात्यामध्ये येऊन देणार नाही. हे सर्व निरूपा बाहेर बघून एकदम आतल्या आत खूपच बडबडत असते. त्याच वेळेला सत्याचं लक्ष समोरच्या आरशात गेलेलं असतं आणि सत्याला मीराचा मीराला हळूच बोलतो, ती बघ कशी निरूपा बाहेर उभं राहून ऐकते. तेव्हा सत्या मोठ्याने बोलतो, निरूपा निरूपा जरी आपल्या मध्ये यायचा प्रयत्न करत असली ना, आपल्या सुखाला नजर लावायचा जरी प्रयत्न केला ना तरी सुद्धा मी तिचं आयुष्य अगदी बर्बाद करेन, बर्बाद. तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा आणि सत्यजित सुखाने संसार करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.